अहो दानवे, मला शिकवू नका, भुमरे यांनी अंबादास दानवेंना उत्तर दिलं. संभाजीनगरमध्ये पाणी टंचाई नेत्यांमध्ये शाब्दिक लढाई झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दानवे मला शिकवू नका, भुमरे यांनी अंबादास दानवेंना प्रत्युत्तर दिलंय.
आज 11 दिवसापासून 14 दिवसाला या शहरात पाणी आहे. म्हणजे यांनी दिलेल्या घोषणा 2022च्या असतील, 2024च्या असतील, या सगळ्या लबाडाचं घरचं आवत नाही. आणि म्हणून आम्ही लबाडांनो पाणी द्या ही या टॅगलाईन खाली हे आंदोलन करतो, कारण यांनी लबाडी केलेली आहे. आमच्या काळात 1680 कोटीची योजना मंजूर झालेली ही, त्याच्या आधी 700, 800, 900 कोटीची योजना होती, 1200 कोटीची योजना होती, तर आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते. आता ही योजना 3200 कोटीची झालेली आहे. 1680चे 3200 कोटी झालेले. मला सांगा, हे 1600 कोटी कोणाच्या खिशात जाणार आहे? आमचं सरकार आहे का? आम्ही केली का 3200ची? आमच्या काळात 1680ची होती. आणि मग ही 1680ची योजना 3200 कोटीवर गेली असेल तर याचा भ्रष्टाचाराचा वास आहे.
अंबादास दानवे कागदोपत्री नेता म्हणलो तर मला एक सांगायचं की मी हेच आव्हान केलं किंवा त्यांनी सांगावं 6 वर्षाच्या काळात मी हे काम केलं, मी ते काम केलं, हे मी बोललो. आणि त्यांनी माझ्यावर आरोप केला की भुमरे साहेबांना MLD सांगावं. अरे जायकवाडी धरणच माझ्या इथे, त्याच्यामुळे मला शिकवायची गरज नाही. काय मी कॅबिनेट मंत्री राहिलेलो आहे, 5 वेळेस आमदार राहिलेलो आहे, आता खासदार आहे, अजून तेच का भुमरेने हे सांगावं, भुमरेने ते. मी संसद भवनमध्ये गेलोय आता. आणि मग अंबादास दानवे हे मला शिकून MLD किशेस हे आमचं रोजचं काम आहे तिथे.